आज आपण ऑईल फ्री भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक वाटी सफेद वाटाणे घेतलेले, त्यांना रात्री भिजत घातले होते आणि आता मी सकाळी त्याची भाजी बनवते. त्याच्यामध्ये हे 2 बटाटे घालणार आहे. त्याच्यामध्ये 2 बटाटे सोलून घातलेले, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ, एक ग्लास पाणी. म्हणजे पाण्याचा अंदाज कसा घ्यायचा, तर तुमचे वाटाणे बुडतील ना एवढंच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आता माझा मोठा कुकर आहे म्हणून मी एकच शिटी करून घेणार आहे. तुमचा जर छोटा कुकर असेल तर तुम्ही 2 शिट्या करून घ्यायच्या. एका शिटीमध्येच आपले वाटाणे आहेत ते चांगले शिजलेले आहेत. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली ना की त्याच्यामध्ये छोटा एक चमचा जिरं घालायचं. जिरं आपल्याला असं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. काही सेकंदामध्ये आपलं जिरं लाल झालं ना, मध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा एकदम बारीक चिरून घालायचा. कांदा पण आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅस बारीक करूनच कांदा आहे तो अर्धा मिनिटभर असं मी परतून घेतलाय. त्यामध्ये एक चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. मला वाटलं आपला कांदा चिटकतोय म्हणून ते एक चमचा पाणी घालायचं. मी अजून एक चमचा पाणी घातलेला आहे. पाणी घालायचं नाही तर मग कांद्याला भाजल्यासारखा सुवास येणार. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. अर्धा टोमॅटो आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आपण शिजवताना पण मीठ घातलेलं आहे आणि नंतर पण मीठ घालणार आहोत, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. त्याच्यामध्ये 2 ते 3 पिंच हिंग. आपला कांदा आहे, टोमॅटो आहे तो आपल्या कढईला चिटकत आहे म्हणून तर तुम्ही त्याच्यामध्ये एक चमचा पाणी घालायचं आहे. जसं लागेल ना तसं पाणी घालायचं आणि कांदा टोमॅटो आपल्याला चांगला व्यवस्थित नरम पडेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो आहे तो नरम पडलेला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीरीचे देठ, छोटा एक चमचा धना जिरा पावडर, एक अर्धा चमचा घरचा गरम मसाला, मूठभर अशी आपल्याला हळद घालायची. आपण शिजताना हळद घातलेली आहे. आणि 2 चमचे घरचा लाल मसाला आणि असं पाणी सोडायचं. एक 2 चमचे मी सोडणार आहे. आणि ह्याला पण आपल्याला एक अर्धा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. लागलं तर तुम्ही पाणी वापरायचं आहे, पण थोडंच वापरायचं. जसं आपण तेल वापरतो ना तसं थोडं थोडं वापरायचं, म्हणजे भाजीला चांगली टेस्ट येते. बघू शकता तुम्ही आपला कसा मसाला तयार झाला आहे तो. आणि असं थोडंसं मॅश करायचा टोमॅटोला. आणि आपले हे पावडरचे मसाले आहेत ना ते पण मी भाजून घेतले. आपले मसाले चांगले व्यवस्थित असे भाजले गेलेले आहेत, मस्त सुवास सुटलेला आहे. त्याच्यामध्ये हे आपले वाटाणे ओतायचे. गरजेप्रमाणे पाणी घालायचं. की तुम्हाला पातळ घट्ट कशी करायची असेल ना तसं पाणी घालायचं आणि एक 4 मिनटं तरी हिला आपल्याला शिजवून घ्यायचे. कांद्यावर पण मीठ घातलेलं आहे, ते लक्षात ठेवूनच आपण गरजेप्रमाणे किंवा चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि ही भाजी आहे ती आपल्याला एक 3-4 मिनटं शिजवून घ्यायची. भाजी आपली तयार झाली. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करायची आणि गॅस आहे तो बंद करायचा. अशी आपली झटपट अशी ऑईल फ्री भाजी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.